इंद्रायणीचं पसायदान. वीस जून चिमणीचे दात. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक अमेया संतोष मुळावकर. आपण पक्ष्यांचं खूप खूप देणं लागतो. पक्षी आपल्याला भरभरून खूप खूप देतात. आयुष्यभर साथ संगत करत आपल्या आयुष्याची रंगत वाढवतात. प्रत्येक पक्षात एक माणूस असतो. एका माणसात अनेक पक्षी असतात. आपण जन्म घेतो तो एक चिमणा जीव म्हणूनच. आपला चिमणा जीव लहानाचा मोठा होतो तो पाखरांसोबतच. आपलं लहानपण म्हणजे पाखरांचा किलबिलाट असतो. लहानपणचं आपलं बोलणं म्हणजे पाखरांचा चिवचिवाट असतो. लहानपणी आई आपल्याला नवनव घालते तेव्हा चिऊ न्हाला काऊ न्हाला उरला त्याचा दिवा केला बाबुले खेळायले कामी आला, ह्या आईच्या गाण्यात पाखरं येतात आणि आपल्यासोबत नवनव करतात. आपण लहानपणी घेतो ते घास चिवकाऊचे असतात. एक घास काऊचा, एक घास चिवचा असं म्हणत आई आपल्याला भरवत असते. इथं इथं बस रे मोरा, दाणा खा पाणी पी, काऊ ये चिऊ ये, दाणा खा पाणी पी, भुर्र उडून जा, ह्या आजीच्या गाण्यामध्ये पाखरं येतात आणि आपल्याशी दंगामस्ती करतात. आजीच्या गोष्टीत तर पाखरांचंच राज्य असतं. एक होता काऊ, एक होती चिऊ ही पाखरांची गोष्ट ऐकत ऐकतच आपण गाईगाई करतो. आपल्याला पाय फुटण्याच्या वयातही पक्षी आपले सख्खे सोबती असतात. पहिल्या पावसानं ओलावलेली माती आपल्या पायावर ठेवून थोपटत थोपटत मातीचा खोपा तयार करताना आपण चिमणी चिमणी खोपा दे, लाल बच्चा मुका दे असं गाणं गात चिमणीला खोप्याची मागणी करत असतो. पायावर थोपटलेल्या मातीतून आपला पाय अलगद काढून घेतल्यावर जो खोपा तयार होतो तो चिमणीचा खोपा असतो. लहानपणी आपल्या पायावर आपण उभं केलेलं पहिलं वहिलं घरटंही पाखराचं असतं. चिमणीचा खोपा तयार करण्याच्या आपल्या वयातच आपलं शाळेचं वय होतं. आपली शाळासुद्धा पाखरांचीच असते. पाखरंसुद्धा आपल्यासारखीच पिंपळाच्या झाडावर नाहीतर विजेच्या तारांवर शाळा भरवतात. शाळेतला आपल्या मित्रमैत्रिणीला चिंचेच्या बाक्कोल्याचा तुकडा आपण आपल्या चिमणीच्या दातानं तोडून देतो. आपल्या चिमणीच्या दातांना खायचे वेगळे आणि दाखवायचे वेगळे असा दुटप्पीपणा नसतो. आपल्या तोंडात चिमणीचे दात असेपर्यंत आपण कुणालाही दात दाखवत नाही, कुणाचाही दात धरत नाही, कुणावरही दात खात नाही. आपल्याला पंख फुटण्याच्या वयात तर पाखरं आपला जीव की प्राण असतात. आपल्याला दिसतं, आपल्याकडे पाहून हसतं ते पाखरू असतं. त्या पाखराच्या भेटीसाठी पंख लावून उडत जावं असं प्रत्येकाला वाटत असतं. आपणही कुणासाठी तरी पाखरू झालेले असतो. आपल्या नजरेत एक पाखरू असतं. पाखराकडून पाखराला संदेश पोहोचवणारंही पाखरू असतं. आपल्या ह्या वयात वयात येणारी कहाणीसुद्धा वयात आलेल्या तोता मैनाची असते.
ह्या वयात आपल्या मनाचं पाखरू होतं, आयुष्यभर ते भिरभिरत राहतं. ह्याच वयात पक्षी आपल्या कल्पनारम्यतेचा पिसारा देतात, प्रतिभेचे पंख देतात, उत्तुंग झेप घेण्याची जिद्द देतात. कवितेच्या वहीत ठेवण्यासाठी मोराचं पीस देतात. आपल्या लग्नालाही मानवजातीचे राजहंस येतात. आकाशी हिंडताना चित्त मात्र पिल्लापाशी ठेवायचं असतं हे आपल्याला पक्षीच सांगत असतात. नीरक्षीर विवेकाचं जीवनदर्शन पक्षीच आपल्याला घडवतात. आपल्या पंखातलं स्वातंत्र्य गमावून कैद होत माणसांची घरे सजवायची असतात हे पक्षीच आपल्याला शिकवतात. जटायूचे कापलेले पंख सांभाळून ठेवायला पक्षीच आपल्याला सांगतात. आपल्या घरातल्या भिंतीवरच्या आपल्या पूर्वजांना पाखरांच्या घरट्यांचा आधार असतो. पक्षी आपल्या जीवनाला गीत देतात, संगीत देतात. आपल्या घरट्यांनी पक्षी झाडं सजवतात. आपल्या उडणाऱ्या नक्षीनं अवघं आकाश एक करतात. पक्षी नैसर्गिक संकटाची चाहूल देतात. शेतातल्या पिकाची राखण करतात. पाखरांचा अभ्यास करता करता पाखरासारखेच दिसू लागलेल्या डॉक्टर सलीम अलीचा वीस जून एकोणीसशे सत्त्याऐंशी हा दुःखद निधनाचा दिन आहे ही कासावीस करून देणारी आठवणही पक्षीच करून देतात. आपल्या तत्त्वज्ञानातही पाखरं येतात. हाडामांसांच्या सोनेरी पिंजऱ्याचा मोह सोड, पिंजऱ्यातल्या पाखराची ओळख करून घे, त्याला हवा असलेल्या मुक्तीची ओळख करून घे. हे तत्त्वज्ञान जगत जगत आपलं प्राणपाखरू उडून जातं आणि अनंताच्या पाखरासोबत उडत ते जगत असलेल्या पाखरांना सांगायला लागतं, सगळे दिवस पाखराच्या गतीनं जातात, आहात तोपर्यंत चिमणीच्या दातांसारखं निरागस जीवन जगत राहा.